लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. शक्तीपीठ विरोधातील शेतकऱ्यांच्या हरकतींवर सुनावणी घ्या, शेतकरी कामगार पक्षाची मागणी. शक्तीपीठ महामार्गाच्या जमीन संपादन विरोधात बारा जिल्ह्यातून दाखल करण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या हरकतींवर सुनावणी झाली नसल्याचा आरोप शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं करण्यात आला आहे. त्यामुळे राज्य सरकारने तातडीने शेतकऱ्यांची दाखल केलेल्या हजारो हरकतींची सुनावणी घ्यावी या मागणीसाठी सांगलीच्या मिरज प्रांत कार्यालयासमोर निदर्शने करत प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन संपादित करण्याच्या प्रक्रियेला शेतकऱ्यांनी विरोध केल्यावर राज्य सरकारकडून हरकती दाखल करून घेण्यात आल्या होत्या. मात्र गेल्या वर्षभरामध्ये एकही शेतकऱ्याच्या हरकतीवर सुनावणी झाली नसल्याचा आरोप यावेळी शेतकरी कामगार पक्षाकडून करण्यात आला असून सुनावणी झाल्याशिवाय जमीन संपादित करू देणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून गेली वर्षभर झालं शेतकरी टाहो पडून शासनाला सांगतोय की आमच्या बागायती जमिनी ज्या ज्यामध्ये ऊस पट्टा आहे, त्यामध्ये आमच्या द्राक्ष बागा आहे, त्या संपूर्ण जे बागायत पट्टा आहे हा बागायत पट्टा उद्ध्वस्त करून तुम्ही कोणाचा विकास करताय हा प्रश्न सातत्यानं शेतकरी विचारतोय. तरी सुद्धा शासन शेतकऱ्यांच्या ह्या दुःखाकडे बघायला तयार नाही, शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू बघायला तयार नाही. शासनाला आमची विनंती आहे की शासनानं ज्या सात मार्चला जे काय शासनानं अधिसूचना जाहीर केली होती त्या अधिसूचनामध्ये शासनानं आम्हाला एकवीस दिवसामध्ये शेतकऱ्यांचं जे काही म्हणणं आहे ते आपले आक्षेप असेल, आपल्या हरकती असेल तर त्या लिखित स्वरूपात मांडावे. त्या त्यानुसार आम्ही संपूर्ण हरकती, हजारो हरकती आम्ही ह्या शासनाकडे मांडलेल्या आहेत. त्या सात मार्च नंतर ज्या मांडलेल्या त्याला एक वर्ष पूर्ण होत आलं तरी सुद्धा अद्याप कोणत्याही प्रकारच्या एकाही हरकतीवर राज्यभरामध्ये बारा जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रांताधिकाऱ्याने एकाही हरकतीवरती सुनावणी घेतली नाही. आमची शासनाला विनंती आहे की तातडीनं शासनानं सुनावणी घ्यावी त्या म्हणजे शेतकऱ्यांचं खरं म्हणणं काय आहे हे शासनाला कळेल आणि शेतकरी जे सांगतो टाळू पडून की हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, तर शासनानं सांगितलेला शक्तीपीठ महामार्ग आम्ही कुठेही ह्यामध्ये कोणाचा विरोध नाही, हे जे काही शासन सातत्यानं सांगत आहे ते शासनाला खऱ्या अर्थानं सुनावणी घेतल्यानंतर कळेल. म्हणून आम्ही गेली दोन तीन वेळा प्रा प्रांताधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देऊन सांगितलेलं आहे की तुम्ही सुनावणी घ्या, त्यांनी अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारची सुनावणी घेतली नाही. म्हणून आज आम्ही सगळे आमचे बाधित शेतकरी सांगली जिल्ह्यातील इथं आम्ही आज प्रांताधिकारी मिरज येथे उपस्थित होऊन आज त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तातडीनं या सात आठ दिवसामध्ये आपण या भूसंपादनासंदर्भातल्या जे काय आपण हरकती घेतलेल्या आहेत त्या हरकतीवरती आपण सुनावणी घ्यावी. त्या आपल्याला सांगावं असं वाटतंय की ह्या बारा जिल्ह्यामध्ये जो महामार्ग जातोय, पाठीमागे वर्धा असेल, पाठीमागे यवतमाळ असेल, बीड असेल, तिथं आता भूसंपादनाला वावरामध्ये अधिकारी येत आहेत. अधिकारी येऊन वावरामध्ये त्या भूसंपादनाला सुरुवात करतायत. आमची त्यांना विनंती आहे की तुम्ही तशा पद्धतीचं सांगली जिल्ह्यामध्ये करण्याचं अजिबात स्वप्न सुद्धा पाहू नये. वावरामध्ये याल तर आम्ही आपल्या सर्वांना माहित आहे की तेवीस मार्चला शहीद भगतसिंग राजगुरू सुखदेव यांच्या शहीदीने आम्ही वावरामध्ये छत्रपतींचा भगवा झेंडा राहून दांडकी हातामध्ये घेऊन आम्ही वावरामध्ये उभेच आहोत. तरी आम्ही विनंती करायला आज आम्ही आलेलो आहोत, अगोदर हरकतीवर सुनावणी घ्या आणि मग शक्तीपीठ महामार्गाचं स्वप्न बघा. कारण शक्तीपीठ महामार्ग हरकती ज्यांच्या ज्यांच्या दिलेल्या द्या तो एकही शेतकरी शक्तीपीठ महामार्ग करा अशी कुणी भूमिका घेणार नाही, याच्याबद्दलची आम्हाला सर्वांना खात्री आहे. म्हणून कागदोपत्री पुराव्यासाठी आपण सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या म्हणणं ऐकून घ्यावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो.